JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची. खडकी पोलिसांची कामगिरी. मोबाईल चोरी, जबरी चोरीसह वाहन चोरी करणाऱ्या चोरट्याला खडकी पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून बावीस मोबाईल, सहा दुचाकी, टॅब असा आठ लाख पन्नास हजारांचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. अशफाक आयुब शेख, वयवर्ष तेवीस, राहणार आदर्शनगर, भाऊ पाटील रोड, बोपोडी याला अटक केली आहे. खडकी पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोबाईल चोरी, मोबाईल स्नॅचिंग, जबरी चोरीसह वाहन चोरीचे गुन्हे वाढले होते. तपास पथक पोलीस प्रमुख उपनिरीक्षक दिग्विजय चौगले आणि गालिब मुल्ला, सुधाकर राठोड यांना वाहन चोरी करणारा आरोपी वाकडेवाडी बसस्थानकाजवळ आल्याची माहिती मिळाली. पथकाने सापळा रचून आरोपी अशफाक शेख याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून आठ लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त मनोज कुमार पाटील, पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, ए सी पी विठ्ठल दबडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप फुलपगारे, उपनिरीक्षक दिग्विजय चौगले, अश्विनी कांबळे, आशिष पवार, संदेश निकाळजे, अनिकेत भोसले, प्रताप केदारी, सुधाकर तागड, ऋषिकेश दिघे, दिनेश भोये, शिवराज खेड, अनिल पुंडलिक, प्रवीण गव्हाणे यांनी केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.